नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. पहिल्या श्रावणी सोमवारी कोणती शिवामूठ व्हावी आणि याचं महत्त्व काय आहे, शिवाय या पहिल्या श्रावणी सोमवारी एक खास उपाय केल्यानं आपल्याला कोणते चमत्कारिक फायदे होतात, चला जाणून घेऊया. यंदाच्या 2025 वर्षी श्रावणाची सुरुवात शुक्रवारी झाली आहे आणि पहिल्या श्रावणी सोमवार 28 जुलै 2025 रोजी आहे. श्रावणी सोमवारचं महत्त्व म्हणजे आषाढी देवशयनी एकादशीला ब्रह्मांडाचे पालक श्रीहरी विष्णू योग निद्रेत जातात. त्यामुळे चातुर्मासाच्या काळात ब्रह्मांडाचं पालकत्व महादेव शिवशंकर यांच्याकडे असतं. श्रावण हा महादेवांचं पूजन, नामस्मरण, उपासना करण्यासाठी सर्वोत्तम मानला गेल्यामुळे श्रावणातील प्रत्येक सोमवारला विशेष महत्त्व प्राप्त झालंय. म्हणून श्रावणी सोमवारी महादेव म्हणजेच शिवशंकरांवर जलाभिषेक, दुग्धाभिषेक, रुद्राभिषेक मोठ्या प्रमाणावर केला जातो. प्रत्येक सोमवारी महादेवावर वाहिल्या जाणाऱ्या शिवमुठेचंही महत्त्व वेगळंच आहे. दानाची परंपरा सांगणारी ही अद्भुत परंपरा मानली गेली आहे. आता श्रावणी सोमवारी शिवामुठीचं व्रत का करतात, तर लग्न झाल्यानंतर सलग पहिली 5 वर्षे महाराष्ट्रात स्त्रिया हे शिवास्त्र वाहण्याचं व्रत करतात. या व्रतात श्रावणातील सोमवारी उपवास केला जातो. शिवपूजन करून त्यावर प्रत्येक सोमवारी क्रमाने तांदूळ, तीळ, मूग, जवस, सातू अशापैकी एक एक धान्याची एक मूठ वाहिली जाते. म्हणजे पहिल्या श्रावणी सोमवारी तांदळाचे एक मूठ, दुसऱ्या श्रावणी सोमवारी तिळाचे एक मूठ असा क्रम असतो. ही शिवामूठ वाहताना भगवान शिवाच्या विशेष मंत्राचा जप केला जातो. यथाविधी शिवलिंगाची पूजा करून ब्राह्मणांना तसेच आप्तेष्टांना यथाशक्ती भोजन, भेटवस्तू, दक्षिणा देऊन या व्रताची समाप्ती केली जाते. आता आधी सांगितल्याप्रमाणे पहिला श्रावणी सोमवार हा 28 जुलै 2025ला आहे. त्यासाठी पहिल्या श्रावणी सोमवारी शिवामूठ पूजा व्रत नियम काय करावं, काय करू नये आणि विशेष उपाय जाणून घेऊया. श्रावण महिना हा हिंदू धर्मात भगवान शिवशंकरांना समर्पित असतो आणि या महिन्यातील प्रत्येक सोमवारला विशेष महत्त्व आहे. म्हणून पहिल्या श्रावणी सोमवारी सुद्धा विशेष महत्त्व आहे. पहिल्या श्रावणी सोमवारी सुद्धा भक्त भगवान शिव आणि माता पार्वतीची भक्तिभावना पूजा करतात. शिवामूठ ही श्रावणातील सोमवारांना भगवान शंकरांना अर्पण केली जाणारी धान्याची मूठ आहे. ही प्रथा भक्ती आणि दानाच्या भावनेला प्रोत्साहन देते. शिवामूठ अर्पण केल्यानं भगवान शिवशंकर प्रसन्न होतात आणि भक्तांच्या मनोकामना पूर्ण करतात अशी श्रद्धा आहे. त्यासाठी पहिल्या श्रावणी सोमवारी एक मूठ स्वच्छ तांदूळ पवित्र शिवलिंगावर अर्पण करावे. तांदूळ अर्पण करताना ओम नमः शिवाय या पंचाक्षरी शिवमंत्राचा जप करावा किंवा ओम महाशिवाय सोमाय नमः या मंत्राचा जप करावा. अर्पण केलेले धान्य दुसऱ्या दिवशी गरजू व्यक्तीला दान करावे किंवा पक्ष्यांना खाण्यासाठी ठेवावे. शिवामूठ वाहण्याचे फायदे असे की यामुळे जीवनातील अडचणी दूर होतात, सुख समृद्धी आणि सौभाग्य प्राप्त होतं. दानाच्या पुण्यामुळे मनोकामनाही पूर्ण होतात. आता सोमवारची विशेष पूजा कशी करावी तर श्रावणी सोमवारी पूजा विधीपूर्वक करावी. त्यासाठी सकाळी लवकर उठून स्नान करावं आणि स्वच्छ वस्त्र परिधान करावे. शक्य असल्यास मंदिरात जावं किंवा घरीच पूजेची तयारी करावी. पूजेसाठी बसण्यापूर्वी मनोमन संकल्प करावा. यावेळी असं म्हणावं, मी आपलं नाव घ्यावं आणि आज श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी भगवान शिवशंकर आणि माता पार्वतीची पूजा करून व्रत करीत आहे. माझी सर्व मनोकामना पूर्ण होत आणि मला शिवकृपा प्राप्त होवो असं म्हटल्यानंतर शिवलिंगावर प्रथम स्वच्छ जलानं अभिषेक करावा. त्यानंतर पंचामृतानं अभिषेक करावा. त्यानंतर स्वच्छ पाण्याने अभिषेक करावा. पांढरी फुलं, जास्वंद, शेवंती, बेलपत्र, अक्षदा आणि एक मूठ तांदूळ शिवामूठ अर्पण करावे. चंदनाचा टिळा लावावा. धूपदीप आणि नैवेद्य अर्पण करावे. नैवेद्यात खडीसाखर, पंचामृत किंवा फळे ठेवावीत. त्यानंतर शिवपंचाक्षरी मंत्राचा जप करावा. आरती करावी. महादेवांच्या विशेष मंत्राचा कमीत कमी 108 वेळा जप करावा. रुद्राक्ष माळेने हा जप केल्यास उत्तम फलदायी ठरू शकतो. त्यानंतर प्रथम श्री गणेशाची आरती करावी. नंतर भगवान शिवशंकर आणि माता पार्वती यांची आरती करावी. व्रताची कथा ऐकावी किंवा वाचावी. शिवलिंगाला प्रदक्षिणा करताना अर्धवट थांबावं. जवळच्या मंदिराला भेट द्यावी. श्रावणी सोमवारचं व्रत तीन प्रकारे करता येतं. सामान्य सोमवार, सौम्य प्रदोष आणि 16 सोमवार. पहिल्या सोमवारी सामान्य व्रताची पद्धत म्हणजे पूर्ण निराहार उपवास केला जातो किंवा एक वेळ सात्विक भोजन केलं जातं. फलाहार घ्यावा, मात्र मीठ, तिखट आणि तामसिक अन्न टाळावं. संध्याकाळी पुन्हा स्नान करून शिवाची पूजा करावी आणि व्रताची कथा वाचावी. उपवास सोडताना गूळ आणि तुपात बनवलेले पदार्थ खावेत. पहिल्या सोमवारपासून म्हणजे 28 जुलैपासून सुरू करून आपण संपूर्ण श्रावण महिन्यात व्रताचं उद्यापन शेवटच्या सोमवारी विधिवत करू शकता. उपवास आणि पूजेदरम्यान आपण निराहार किंवा एक वेळेचं भोजन करू शकता. शिवलिंगावर जलाभिषेक या दिवशी आवर्जून करावा. दुग्धाभिषेक करावा. शिवाय या दिवशी पांढऱ्या वस्तूंचं दान करावं आणि अन्नदान करावं. शिवामुठीतील धान्य गरजू व्यक्तींना दान करावं आणि आवर्जून या व्रतामध्ये ओम नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्राचा जप करावा किंवा महामृत्युंजय मंत्राचा जप केला जाऊ शकतो. पहिल्या श्रावणी सोमवारी विशेष उपाय केल्यास त्याचे चमत्कारिक फायदे आपल्याला होऊ शकतात. ते म्हणजे शिवलिंगावर आवर्जून केशर मिश्रित दूध अर्पण करावं. यामुळे व्यवसाय आणि नोकरीत यश मिळतं. सुख समृद्धीसाठी पांढऱ्या वस्तूचं दान या दिवशी आवर्जून करावं. शिवाय महामृत्युंजय मंत्राचा 108 वेळा जप करावा. विवाहित महिलांसाठी माता पार्वतीची पूजा आणि बेलपत्र अर्पण केल्यास सौभाग्य आणि वैवाहिक सुख मिळतं असंही सांगितलं जातं. शिवाय यंदा श्रावण महिन्यात 4 सोमवार आहेत. 28 जुलै, 4 ऑगस्ट रोजी, 11 ऑगस्ट रोजी आणि 18 ऑगस्ट रोजी प्रत्येक सोमवारी वेगवेगळी शिवामूठ अर्पण केली जाते आणि शिवामूठ अर्पण केल्यानंतर आपली इच्छा भगवान शिवशंकरांना सांगावी, ज्यामुळे आपली इच्छा नक्कीच पूर्ण होईल. ओम नमः शिवाय. धन्यवाद.